नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमच्या आवडत्या I B C institute नाशिकच्या ह्या चॅनलवर, जिथे तुम्हाला स्पर्धा परीक्षांचं नॉलेज आम्ही देतोच, पण स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जाणाऱ्या प्रश्नांसोबत तुम्हाला कशा पद्धतीने डील करता येईल, योग्य डील कशी असेल हेही तुम्हाला इथे समजावून सांगतो, ज्यामध्ये तुम्हाला विविध ट्रिक्स, टेक्निक्स या सगळ्या गोष्टी कामाला येतात. आणि आज आपण गणिताच्या बेसिक सिरीज पासून चालू केलेलं आहे. म्हणजे मागचे काही व्हिडिओज एकदम बेसिक पासून होते, म्हणजे बेरीज, वजाबाकीचे नियम, त्यांचे साइन्स म्हणजे त्यांचे चिन्ह देण्याचे नियम, त्या व्यतिरिक्त आपण बोडमासचा रूल असे काही बरेचसे बेसिक व्हिडिओ बघितलेत. इथे आपण शिकलो की आपल्याला कॅल्क्युलेशन कसं करता येतं, आपल्याला ह्या कॅल्क्युलेशन व्यतिरिक्त अजून काय करता येऊ शकतं, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. या कॅल्क्युलेशन व्यतिरिक्त म्हणजे काय, कॅल्क्युलेशन नंतरचा भाग येतो, त्याच्या अगोदर तुम्हाला बनवावं लागतं समीकरण. इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो इक्वेशन. इक्वेशन नावातच त्याच्या आहे, इक्वल फॉर्मेशन, आणि समीकरणाला आपण मराठीत समान करणे म्हणजे समीकरण असंही म्हणू शकतो. <clears throat> अशा पद्धतीने ज्यावेळी आपण समीकरण सोडवत असतो तर समीकरणांमध्ये पण बरेचसे प्रकार येतात, त्यापैकी आज आपण एकदम बेसिक प्रकाराला हात घालत आहोत. तर ह्या प्रकारामध्ये तुम्हाला समीकरणाचं एकदम बेसिक फॉर्मॅट दिसेल, पण I B C institute प्रमाणे तुम्हाला याची करायची पद्धतही वेगळी दिसेल. तर नक्की एक्झाम्पल कसे असतात, काय केलं जातं, तर याला आपण एक साध्या भाषेत म्हणू शकतो की एक पदरी समीकरण. एक पदरी समीकरण म्हणजे काय, एकच पदर म्हणजे काय, जसं एका लाईनीचं हे समीकरण असणार आहे आणि ह्या समीकरणामध्ये तुम्हाला एका लाईनीत एकच व्हेरिएबल अननोन असणार आहे. एक व्हेरिएबल अननोन म्हणजे काय, कोणातरी एकालाच आपल्याला शोधावं लागणार आहे. जसं एक्स असेल किंवा वाय असेल, याला काय म्हणतो आपण व्हेरिएबल. तर आपल्याला कुठला तरी एकच व्हेरिएबल शोधायचा असेल, म्हणजे जे समीकरण दिलं जाईल ते एका लाईनीचं असणार आहे आणि त्या एका लाईनीच्या समीकरणामध्ये तुम्हाला काहीतरी एकच फाइंड आउट करायचा असेल, याला आपण म्हणतो एका लाईनीचं समीकरण, जसं तुमच्या समोर आहे. बरं, या समीकरणाला सोडवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं? बरं, समीकरण सोडवण्यामागचं कारण काय? समीकरण सोडवण्यामागचं कारण हे असतं की आपल्याला एक्स म्हणजे जो फाइंडिंग फॅक्टर आहे, ज्याला आपल्याला शोधायचं आहे, त्याला आपल्याला ह्या समीकरणामधून वेगळं करून नंतर त्याची किंमत शोधावी लागते. तर या ठिकाणी आपण काय करतो, असं जसं हे एक्झाम्पल आहे, या एक्झाम्पलमध्ये आपण काय करतो, हा पाच एक्स होता हा एक्स इकडे येताना काय होणार आहे? वजा एक्स होणार आहे. का बरं? कारण की तो एक्स याच्यासोबत काय बेरजेला आहे, तर साईड चेंज केल्यानंतर तो वजा बाकीला येणार. इक्वल टू हा बावीस जसला तसा, पण मी या दहाला तिकडे घेऊन जाणार आहे, तर हा दहा याच्यासोबत काय होता? बेरजेला होता, तर तिकडे जाताना काय होणार आहे? वजा बाकीला जाणार आहे. म्हणजे इथे काय येईल आपल्याकडे? पाच एक्स वजा एक्स म्हणजे काय उरेल आपल्याकडे? चार एक्स. आणि चार एक्स इक्वल टू काय उरणार आहे इथे? बावीस मधनं दहा गेलेत, किती उरतात? बारा. मग आपण एक्स is equals to काय करतो? बारा भागिले चार करतो आणि एक्सचं उत्तर काय येतं? चार एक चार आणि चार त्रिक बारा. अशा पद्धतीने आपण लहानपणी करायचो, पण सध्या तुम्ही स्पर्धा परीक्षा देत आहात. स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षांमध्ये सगळ्यात महत्वाचं असतं टाइम मॅनेजमेंट. आणि जर तुम्हाला ते टाइम मॅनेजमेंट करता नाही आलं ना, तर तुम्हाला स्पर्धा परीक्षा क्रॅक करणं खूप अवघड जाईल. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं किंवा सगळ्यात तुम्ही सगळ्यात जास्त लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्याला प्रत्येक गणिताला कमीत कमी वेळात सोडवायचं आहे. बरं मला सांगा, हेच गणित जर आपण अशाच पद्धतीने सोडवलं तर एक दोन तीन चार किती लाईन लागल्यात? चार लाईन लागल्यात. म्हणजे चार लाईन लिहायला लागणारा वेळही काउंट करायला पाहिजे, कारण की लिहिण्यासाठी वेळ पण तर लागतो. पण तेच जर आपण माइंड कॅल्क्युलेशन केलं, म्हणजे जर आपण हे मनातल्या मनात केलं, तर याचा बेनिफिट तुम्हाला खूप चांगला दिसून येईल. फॉर एक्झाम्पल, जसं आता हे एक्झाम्पल होतं, हे सगळं आपण विसरून जाऊ, असं समजू की आपण हे केलंच नाही सध्या तरी. त्यामुळे आपल्याकडे जे उदाहरण होतं त्या उदाहरणाला आपण बघू आणि या उदाहरणानुसार आपल्याला एक्स ची किंमत शोधायची होती. त्यामुळे आपल्याला हे दर्शनीय ठिकाणी दिसतंय आपल्याला की हे एक्स इकडून इकडे जाणार आहे तर वजा होणार आहे, म्हणजे पाचातनं एक एक्स गेला, किती उरणार आहे आपल्याकडे? चार एक्स. बरं, हा दहा तिकडे जाताना काय होणार आहे? वजा होणार आहे. बरं, बावीस मधून दहा गेले किती उरतात? बारा. आणि आपण याला जर इथंच भागून टाकलं तर मला सांगा, जे आत्ता आपण सोडवलं आणि जे आपण थोड्या वेळापूर्वी केलं त्याच्यात फरक खूप मोठा. म्हणजे आपण जे ह्या आधी केलं ना त्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला बऱ्याचशा स्टेप्स लिहाव्या लागल्या. प्रत्येक स्टेपला आपण स्टेप बाय स्टेप आणि प्रॉपरली लिहित गेलो, त्यामुळे काय झालं की नंबर ऑफ स्टेप्स वाढल्या आणि तुमचा वेळ वाया गेला. आणि या ठिकाणी आपल्याला फक्त इतकंच लिहावं लागलं आणि इतकंच करून आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तर समीकरण सोडवणं किंवा गणित कुठलंही सोडवणं म्हणजे सगळ्यात महत्वाचा चॅलेंजिंग टास्क काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी? चॅलेंजिंग टास्क असणार आहे वेळेची बचत करणं. तर आज आपण ह्या गणितांमधनं हेच शिकणार आहे की ह्या सगळ्या गणितांना एका स्टेपमध्ये कसं आवरायचं. त्यामुळे आपलं मेन टार्गेट असणार आहे की ह्या सगळ्या गणितांना एका स्टेपमध्ये आवरायचं आहे. बरं, हे तर आपण एका स्टेपमध्ये आवरलं. पुढचा प्रश्न बघा. पुढच्या प्रश्नामध्ये थोडासा बदल आहे. काय करायचंय आपल्याला? हा दोन एक्स इकडे येताना काय होणार आहे? वजा होणार आहे. म्हणजे पाचातनं दोन गेलेत किती उरतात? तीन एक्स. ठीक आहे, हे लिहिलं. त्यानंतर हा दहा तिकडे जाताना काय होणार आहे? वजा होणार आहे. बरं, मग काय उरणार आहे आपल्याकडे? बावीस मधनं दहा गेलेत किती उरतात? बारा. मग आपण याचं उत्तर काय देणार? चार. मगाशी जसं आपण ते एक्झाम्पल सोडवलं आणि तीन उत्तर मिळवलं, तेही एका स्टेपमध्ये मिळवलं, तर थोडा प्रयत्न केला म्हणजे मी तुम्हाला आधी सिमिलर एक्झाम्पल दाखवेल, त्याच्यातले छोटे छोटे चेंजेस दाखवेल, त्यानंतर मोठ्या चेंजेस सोबत एखादं गणित जर आपल्याला एका स्टेपमध्ये करायचं असेल तर ते कसं करायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स वाढणं गरजेचं आहे. आणि कॉन्फिडन्स वाढण्यासारखी का आपल्याला एक गोष्ट शिकली की तिच्या आधारित आपल्याला तशाच काही गोष्टी आपल्याला परत परत करून बघायच्या असतात, जे तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड करण्यासाठी मदत करतं. बरं, पुढच्या एक्झाम्पलमध्ये बघा. आता ह्या एक्झाम्पलमध्ये काय केलं आपण, इथे तसंच करणार आहे. हा दोन एक्स एक्स जवळ, नेहमी लक्षात ठेवायचं, जो छोटा आहे तो मोठ्याकडे जातो, जो छोटा आहे तो मोठ्याकडे जातो. म्हणजे हा चार एक्स आणि वजा दोन एक्स, म्हणजे एका साईडला काय होणार आहे? दोन एक्स, आणि दहा तिकडे गेल्यानंतर बावीस मधनं दहा गेले तर बारा, आणि नंतर दोनाने भागल्यानंतर याचं उत्तर काय मिळणार आहे आपल्याला? सहा. अशा पद्धतीने हेही उत्तर आपण एका स्टेपमध्ये, जर मी तुम्हाला हे असं एका स्टेपमध्ये करायचं शिकवलंच नसतं तर तुम्ही पुस्तकी मेथड किंवा जर आपण प्रायमरी लेवलला शाळेतलंच जर आपण फॉलो केलं असतं तर ह्याच गणिताला आपण काय केलं असतं, step by step by step by step सोडवत गेलो असतो. आणि योगायोगाने याच्याने काय होतं, फक्त तुमचा वेळ वाया जातो. तर असं न करता या सगळ्या एक्झाम्पल्सला आपण तोंडी सोडवण्याचा प्रयत्न करू. बरं, आता ह्यावेळी आपलं जसं ठरलंय की छोट्याला मोठ्याकडे जावं लागतं, छोट्याला मोठ्याकडे जावं लागतं. मग चारातनं दोन एक्स गेले किती उरतात? दोन एक्स. दहा इकडून इकडे आला तर बावीस मधनं दहा गेले किती उरतात? बारा. आणि परत एकदा उत्तर काय येतं आपलं? सहा. मग तुम्ही याला असं भागू कसं शकतात? बरं मला सांगा, जर आपण असं नसतं लिहिलं तर तुम्हाला याची पुढची स्टेप काय करावी लागली असती? एक्स is equals to बारा भागिले दोन, मग x is equals to six. मग याच्यासाठी तुम्हाला ह्या अजून एक्स्ट्राच्या दोन स्टेप लिहायची खरंच गरज आहे का? जर तुम्हाला कळतच आहे की हा दोन तिकडून इकडे आल्यानंतर भागाकारासाठी जाणार आहे आणि नंतर त्यांचा भागाकारच होणार आहे, तर तुम्हाला खरंच हे सगळं लिहिण्याची गरज आहे का? स्पर्धापरीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षांचा मेन हेतू तुम्ही समजून घेतला पाहिजे. तुम्हाला तुमचा स्मार्टनेस तिथे दाखवायचा आहे. स्मार्टनेस दाखवण्यासाठी तुम्हाला वेळेची बचत करणं ही त्या स्मार्टनेसची गरज आहे. बरं, या एक्झाम्पलमध्ये काय होणार आहे, छोटा मोठ्याकडे जातो, हरकत नाही, पण आता चिन्ह बघा बरं काय, वजाचं चिन्ह आहे. हा वजा तिकडे जाताना काय होणार आहे, प्लस होणार आहे. म्हणजे हा चार एक्स आणि तिकडे काय येणार आहे, अधिक दोन एक्स, म्हणजे काय उरेल सहा एक्स. दहा तिकडून इकडे आला की वजाच होणार, बावीस मधनं दहा गेले किती उरतात बारा, आणि उत्तर काय येतं सहा दुने बारा. म्हणजे इथेही आपल्याला एका स्टेपमध्येच ते उत्तर मिळवता आलं.
पुढच्या प्रश्नाकडे बघूया. प्रश्न पुढच्या प्रश्नामध्ये परत एकदा आता इथे हा छोटा आहे, हा इकडे जाणार आहे, पण असं न म्हणता जर दोघं वजा वजा घेतले तर वजाबाकीचं ही एक खासियत असते. जर ज्यांच्याबद्दल आपण कंपॅरिझन करतोय ते दोघंही काय असतील, मायनस मध्ये असतील, म्हणजे ऋणचिन्हात असतील, तर त्यांच्यातला जो छोटा दिसतोय खरं तर तो मोठा आहे. म्हणजे हाही मायनस हाही मायनस म्हणजे हा मोठा आहे, याला इकडे जावं लागणार आहे, छोट्याला तिकडे जावं लागणार आहे. बरं, मी याला इकडे घेऊन गेलो आणि दहाला इकडे आणलं, बरं काय होणार आहे, हा तिकडे गेला म्हणजे मायनसचा प्लस होणार आहे, म्हणजे सिक्स एक्स झाला, हा वजा चार एक्स जसला तसा राहील. बरं, हा दहा एक्स इकडे जाताना वजा दहा एक्स होणार आहे, म्हणजे वजा बावीस वजा दहा, बरोबर की नाही, हा दहा इकडे येताना वजा दहा होणार आहे. आता ही स्टेप एक्स्ट्राची का लिहिली मी, कारण की प्रत्येक विद्यार्थ्याला त्या एका स्टेपमध्ये ही गोष्ट लगेचच कळेल असं नाही, कारण की अजून आपली याची प्रॅक्टिस नाही झाली किंवा तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्हाला हे लगेचच कळेल असं नाही. त्यामुळे आपण काय केलं, हा दहा इकडे घेऊन आलो. हा, पुढच्या स्टेपला आपण नाही करणार, म्हणजे पुढच्या एक्झाम्पलमध्ये आपण असं करणार नाहीयेत, त्यामुळे तुम्ही पण हे लक्षात राहू द्या. काय करायचं, वजा बावीस वजा दहा म्हणजे किती येतील, वजा बत्तीस. वजा वजाची ऍडिशन होते. याच्यासाठी मी एक बेसिकचा व्हिडिओ बनवून ठेवलाय, तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हे ऑपरेशन करत असताना चिन्हांसोबत आणि ऑपरेशनचं काय होतं, ऑपरेशन म्हणजे जे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जे काही करतोय त्याच्यासोबत चिन्हांचं काय घडतं आणि त्याच्यानुसार ऑपरेशन कसे बदलतात हे सगळं त्या व्हिडिओमध्ये छानपैकी एक्सप्लेन केलेलं आहे. इथे सहातनं चार गेलेत किती उरतात आपल्याकडे, दोन एक्स, मग दोनाने भागायचे आपल्याला, बे एक बे आणि बे सक बारा आणि वजाचं चिन्ह जसलं तसं लागून येईल, म्हणजे उत्तर किती येणार आहे, वजा सोळा. अशा पद्धतीने हेही एक्झाम्पल आपण एका स्टेपमध्ये सोडवू शकत होतो, पण पहिलं होतं म्हणून मी तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप सोडवून दाखवलंय. बरं, पुढच्या गणितात आपण तसं नाही करणार. बरं, आता याच्यातला सांगा, वजा तीन मोठा आहे की वजा दोन मोठा आहे? हो, इथे वजा दोन मोठा आहे, कारण की जो छोटा दिसतो वजाचे चिन्ह असतील दोघी साईडला, तर जो छोटा दिसतो तो खरं तर काय तुमच्यासाठी मोठा आहे. मग याला इकडे जाणं आहे म्हणजे काय होणार आहे, हा प्लस थ्री एक्स म्हणून तिकडे जाणार आहे, प्लस थ्री एक्स आणि मायनस टू एक्स म्हणजे तीनातनं दोन गेलेत, फक्त एक्स उरेल, त्यामुळे मी डायरेक्ट लिहिणार. पाच इकडून इकडे येणार आहे, पण तो अधिक पाच आहे, इकडे येताना वजा पाच होणार आहे, वजा अकरा वजा पाच म्हणजे वजा सोळा होणार आहे. आणि आपल्याला इथे काही दुसरं शोधायची गरजच नाही, कारण की जे शोधायचं होतं एक्स ते आपल्याला ऑलरेडी इथे मिळालंय. बघा, हे आपण एका ओळीत सोडवलं. विद्यार्थ्यांचा हाच संभ्रम आहे, इकडून तिकडे जाताना तिकडून इकडे येताना काय होतं, मुलां डोकं खाजवत बसतात की नक्की चाललंय काय, म्हणजे आपल्याला कळतच नाहीये. खूप सोपी गोष्ट आहे, फक्त एकदा समजून घेणं आणि पाच वेळा याचा सराव करणं, म्हणजे असं जर तुम्ही रेग्युलरली करत राहाल तर ही गोष्ट तुमच्या डोक्यात पक्की बसेल. बरं, पुढच्या एक्झाम्पलकडे वळूया. ह्या एक्झाम्पलमध्ये काय दिसतंय, हा वजा तीन एक्स तिकडे जाताना काय होणार आहे, प्लस तीन एक्स होणार आहे, बरोबर. तीन एक्स वजा एक्स हा प्लस झालाय आणि त्याच्यासोबत हा वजा एक्स आहे, म्हणजे काय येणार इकडे दोन एक्स येणार, तीनातनं एक गेला दोन उरतात, पाच इकडे येताना काय होणार आहे, वजा होणार आहे, म्हणजे इथे काय येणार आहे वजा सोळा आणि दोनाने आपण भाग देणार, इथे काय येणार वजा आठ.
या प्रश्नाचं उत्तर है ना. अपेक्षा आहे की तुम्हाला सगळं कळालं असेल आतापर्यंत जेवढं शिकवलं. अजून एक दोन एक्झाम्पल घेणार आहेत आपण. या एक्झाम्पल मध्ये बघा, हा वजा तीन एक्स तिकडे जाताना काय होणार आहे, प्लस वजा तीन एक्स आणि एक्स, आता हा प्लस होणार आहे आणि हा पण प्लसच आहे, तीन एक्स आणि हा एक्स किती होतील, चार एक्स, आणि हा पाच तिकडे येताना वजा होणार आहे. बरं, वजा अकरा वजा पाच, वजा वजाची बेरीज होईल, चिन्ह मोठ्याचं जाईल आणि उत्तर सोळा येईल, आणि चारने डिवाइड केल्यानंतर उत्तर वजा चार असं येईल, चार चौक सोळा आणि चिन्ह जे होतं ते द्यावं लागेल. त्यानंतर हा एक प्रश्न, याच्यामध्ये हा एक्स इकडे जाणार आहे म्हणजे तो काय होईल, एक्स आणि एक्स टू एक्स, कारण की हा मायनस होता, इकडे जाताना प्लस होईल टू एक्स, पाच इकडे येताना मायनस होईल म्हणजे इकडे वजा अकरा वजा पाच म्हणजे वजा सोळा होईल, आणि दोनाने भागलं की बे आठी सोळा म्हणजे उत्तर काय मिळेल आपल्याला, वजा आठ. आणि हे शेवटचं एक्झाम्पल जे मी तुम्हाला बनवून देतो, चार एक्स वजा पाच इक्वल टू दोन एक्स वजा चार एक्स अधिक पाच. मला ह्या प्रश्नाचं उत्तर कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही देऊ शकाल तर जास्त आनंद होईल. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर कमेंट सेक्शन मध्ये द्या. जे काही तुमचं आलंय चुकीचं बरोबर, जर चुकीचं असेल तर मी करेक्शन देईलच आणि बरोबर असेल तर नक्की माझ्याकडनं थम्सअप मिळेल. पण सध्या तरी हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, मित्रांपर्यंत पोहोचवा, जे गरजू लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. ज्यांना गरज आहे नोकरीची, सरकारी नोकरीची ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांपर्यंत हे बेसिक नॉलेज पोहोचणं गरजेचं आहे. कुठेतरी हे बेसिक नॉलेज विद्यार्थ्यांचं कच्चं असतं, बाकी सगळ्या गोष्टी परिपक्व असतात, पण या गोष्टीमध्ये कच्चं असल्यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांना हातचे जॉब मिळत नाही आणि जॉब मिळणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि त्याच्यासाठी मेहनत ही घ्यावी लागणारच आहे. तुम्ही पण मेहनत घ्या. भेटूया याच्याच पुढच्या ऍडव्हान्स पार्टमध्ये. हे छोटे छोटे उदाहरणं सोडवलेत, आता मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये याचे पुढचे स्टेप दाखवणार की हे अजून कॉम्प्लिकेशन्स कसे वाढतात, कशा पद्धतीने आज अधिक कॉम्प्लिकेटेड एक्झाम्पल आपण सोडवू शकतो, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सध्या पुरती रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, काळजी घ्या, अभ्यास करत राहा.